ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी भ्यो नमः असा मंत्र आहे लक्ष्मी प्राप्तीचा. हा मंत्र मार्गशीर्ष महिन्याच्या पुस्तकामध्ये लिहून दिला आहे. या मंत्राचा जप कित्येक महिला करत आहेत. तर या मंत्रासोबत अजून अशी एक गोष्ट आहे जी जर तुम्ही केली तर खरंच तुम्हाला महालक्ष्मी प्राप्त होऊ शकते किंवा लक्ष्मी प्राप्त होऊ शकते. आणि हे रहस्य आजपर्यंत कधीही कोणीही सांगितलेलं नसेल. तर मार्गशीर्ष महिना सुरू आहे, पहिला गुरुवार झालेला आहे, उद्या पाच तारीखला दुसरा गुरुवार आहे. तसंच बारा तारीखला मार्गशीर्ष महिन्यातला एक गुरुवार आहे आणि अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. आपण उपवास करतोय. मार्गशीर्ष महिन्यात कलश ठेवून मा-, महालक्ष्मीच्या आगमनाची आपण स-, सुरुवात करून दिलेली आहे. तर महालक्ष्मीच्या कलश पूजन करून आपण आपल्या व्रताची सुरुवात केली आहे. हा पूर्ण महिना लक्ष्मी प्राप्तीचा आहे. शेवटच्या गुरुवारी लक्ष्मीचं उद्यापन केल्यानंतर लक्ष्मी प्राप्ती होते. पण आजपर्यंत कितीतरी महिला आहेत ज्यांनी लक्ष्मी व्रत केलं असेल पण त्यांना पाहिजे तसं त्या व्रताचं फळ मिळालं नसेल किंवा काहीतरी चूक किंवा कुठचा तरी नियम राहिला असेल, त्याच्यामुळे लक्ष्मी प्राप्ती झाली नसेल. तर लक्ष्मी प्राप्ती करून घेण्यासाठी व्रत हे कडक केलं पाहिजे. आपल्याला व्रत करताना टंगळमंगळ अजिबात करून चालायचं नाही, तर करू नका. जीवावर बेतून तुम्ही करू नका की मला सकाळी ऑफिसला जायचंय, मी कधी करू, मला ते ऑफिस मार्केटमध्ये जाऊन सामान आणायचंय, मी कधी आणू. कंटाळा करून जर तुम्ही महालक्ष्मीचे व्रत केले तर तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. तुमचं मन शुद्ध असणं गरजेचं आहे. तुम्ही मनापासून ते व्रत करा तरच तुम्हाला त्याचा फायदा मिळेल. तसंच महालक्ष्मीचे व्रत करत असताना जेव्हा मासिक पाळी येते किंवा सुतक असते त्यावेळी समजा महालक्ष्मीचं व्रत आले तर गुरुवार आला तर काही महिला टाळतात तो गुरुवार, करत नाहीत त्याचं पूजन. पण लक्षात ठेवा, महालक्ष्मीच्या व्रताच्या पुस्तकामध्ये असं लिहून दिलं आहे, समजा काही अडचण आली आणि समजा ते व्रतपूजन करता येत नसेल तर त्या महिलेने दुसऱ्याकडून करून घ्यावे आणि स्वतः ते ऐकावे व्रत. म्हणजे सगळं सरळ सांगितलं आहे, त्या व्रताचं फळ तेव्हाच मिळेल जर तुम्ही ते चारही गुरुवार आले असतील, पाचही गुरुवार तुम्ही केले पाहिजे. समजा तुम्हाला समजा एखाद गुरुवार शक्य होत नसेल तर तुम्ही सोबत कोणाला तरी घ्या, तुमच्या शेजारच्या काकूंना घ्या, घरात कोण मुलं असतील तर मुलांना सांगा, नवऱ्याला सांगा करायला. पण ते पूजा तुम्हाला करायला होत नसेल तर तुम्ही त्यांच्याकडून ती करून घ्या, तुम्ही गॅप टाकू नका. चौथ्या गुरुवारी उद्यापन हे केलंच पाहिजे, पाचव्या गुरुवारी हे उद्यापन केलंच पाहिजे. ज्या दिवशी उद्यापनाचा दिवस आहे त्याच दिवशी करण्यात महत्त्व आहे. नाहीतर महिला काय करतात, चौथ्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याचं पूजन आहे, उद्यापन आहे, पण पाचव्या गुरु काहीतरी अडचण आली म्हणून ते त्या दिवशी करत नाही, पाचव्या दिवशी करतात. असं करायचं नाही. तुम्हाला कोणीतरी हेल्पिंग हँड घ्या, तुमच्या मुलांना सांगा, नवऱ्याला सांगा, सासूला सांगा. कोणी करणार नसेल तर शेजारच्या एखाद्या तरी काकू असतील त्या तुमची हेल्प करतील, त्यांच्याकडनं उद्यापन करून घ्या.
कारण उद्यापन त्याच मार्गशीर्ष महिन्यात होणं सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्याचं स्वतःचं असं पावित्र्य वेगळं आहे. मग जेव्हा आपण उद्यापन करतो तेव्हा आपण पाच सवाष्णींना बोलवतो किंवा सात सवाष्णींना ब-, बोलवतो, त्यांना हळदी कुंकू लावतो, त्यांच्या त्यांना फुलं देतो, त्यांची मनापासून सेवा करणं गरजेचं आहे. असं करा की मी हिला बोलवणार लक्ष्मीपूजनला, तिला बोलवणार नाही, मला त्या सात बायकामध्ये हीच पाहिजे, ती नको आहे मला, मग असं करत नाही. जर तुमच्या तुम्ही बाहेर पडला सात सवाष्णींना आणण्यासाठी, जी सवाष्ण तुम्हाला समोर मिळेल त्या सवाष्णीला तुम्हाला बोलवायचं आहे. इथे तुम्ही चूक करता. एखादी सवाष्ण तुम्ही तुम्हाला दिसली आणि समजा तुम्ही तिला अवॉइड केलं ना, तुमच्या मनात काहीतरी असेल, तुम्हाला आवडत नसेल, ती तुमचं पटत नसेल आणि समजा तुम्ही तिला अवॉइड केलं तर कदाचित ती लक्ष्मी स्वतः आली असेल तिच्या रूपाने, सांगता येत नाही ना, आपली परीक्षा घेत असेल लक्ष्मी. मग त्यावेळी आपण खऱ्या लक्ष्मीला डावलतो आणि दुसऱ्यांच्या मागे धावतो, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या. जी तुम्ही तुम्ही बाहेर समजा लक्ष्मीव्रताचा उद्यापन करण्यासाठी महिलांना बोलवायला जेव्हा जाल ना, तेव्हा जी समोर असेल तिला पहिलं बोलवायचंय तुम्हाला. असं नाही नंतर पाच एखादी आली नाही, आता पाच बायका यायच्या आहेत, तुम्ही थोडा वेळ बसा, त्या पाच बायका आल्यानंतर मी तुम्हाला डोक्याला लावते, तिला बसवून ठेवताय तुम्ही खूप वेळ, नाही तर ती सांगते मी तुम्ही थोड्या वेळाने या, त्यांना बोलवलं, त्यांना अर्धा तास आहे. म्हणजे काय होतं, एखादी समजा कोणी आली घरी आणि बाकीच्या चार बायका आल्या नाही, त्या येण्यासाठी अर्धा तास असेल तर तुम्ही आले, जी आली आहे तिला डोक्याला लावून घ्या. तुम्ही तिला तुम जे काही आणलंय तुम्ही पुस्तक, फळ जे काही असेल ते तुम्ही द्या, तिचा नमस्कार घ्या, तिला परतवून पाठवू नका. ती चूक, अशी चूक बऱ्याच बायका करतात. सोसायटीमध्ये जर तुम्ही राहत असाल ना तर अशी चूक खूप बायका करतात की पाच सवाष्णींना एकत्रच पूजायचं आहे किंवा एकत्रच त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, या हट्टाच्या नादात त्या एखाद्या लक्ष्मीला परत पाठवून देतात. ती खूप मोठी चूक तुमच्याकडनं होऊन जाते आणि तुम्हाला मनासारखं फळ मिळत नाही. बघा, या छोट्या छोट्या चुका आहेत त्या होऊन जातात. समजा तुमच्याकडे चारच वेळ, समजा आता तुम्ही मार्गशीर्ष व्रत करत आहात, फुलं असतील तुमच्याकडे, समजा तुम्ही वेण्या चार आणलं असाल, चार गुलाब आणलं असाल आणि एखादी अशी व्यक्ती आपसूक कोणीतरी आली तुम्हाला सम आणि तिला चांगलं काही दिलं नाही, म्हणजे समजा गुलाब असेल, वेणी तुम्ही दुसऱ्यासाठी, म्हणजे त्या आंटी येतील तर त्या काकी येतील, त्या मावशी येतील, त्यांच्यासाठी वेण्या आणल्या असतील आणि बाकी त्यांना गुलाब आणलं असतील आणि समजा पहिली ती बाकीच्यामधली कोणतरी आली असेल तर ती मावशीसाठी वेणी ठेवू नका, जी आली आहे तिला पहिलं सजवा, तुम्ही तिला द्या, असं करू नका. म्हणजे काय म्हणतात त्याला, शब्द येत नाही तोंडात माझ्या आता या क्षणी. दुजो भाव, दुजो भाव तुम्ही करू नका. लक्ष्मीचं व्रत करत असताना कुणामध्येही दुजो भाव करू नका, कुणाला कमी जास्त करू नका. कदाचित तुम्ही कमी समजताय तीच लक्ष्मी असणार आणि त्याचं व्रतफल्य तुम्हाला जे भेटलं पाहिजे ते मग तुम्हाला तिथे भेटत नाही. या चुका सर्रास बायका करतात करतात. मी स्वतःच्या नजरेनं बघितले. गावी तर असं होत नाही, गावी तर जी येईल ती लक्ष्मी एकदम प्रसन्न असतं, पण सोसायटीमध्ये असं नसतं. सोसायटीमध्ये बऱ्याच बायका चुका करून जातात.
जर श सिटीमध्ये शहरामध्ये तुम्ही राहिलात तर अशा छोट्या छोट्या चुका होऊन जातात महिलांकडून. आणि जे व्रताचं जे व्रताचं फळ पाहिजे, जसं आपल्या मनात असतं ते मनीची इच्छा आपल्या पूर्ण होत नाही. तर मार्गशीर्ष महिन्याचं व्रत करत असताना लक्षात ठेवा, रोज संध्याकाळी तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा बाहेर लावायचा आहे, म्हणजे आपल्या दरवाजाच्या बाहेर, म्हणजे जो उंबरा बोलला जातो, उंबरठा आपण बोलतो, तो उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये हळद घालायला विसरू नका. तुमच्या जे अवेलेबल असेल ते तेल लावा, असं नाही की मोहरीचंच लावा, तिळाचं लावा. मोहरीचं खूप चांगलं मानलं जातं. जर मोहरीचं तेल असेल तुमच्याकडे तर मोहरीचं तेलाचा दिवा लावा. हळद घाला आतमध्ये. हळद यासाठी टाकली जाते की श्री विष्णूंना समर्पित करून ती केली जाते, म्हणजे लक्ष्मीसोबत श्री विष्णूंनी सुद्धा आपल्या घरात यावं म्हणून तो दिवा लावला जातो तिथे. तर पावणे सहालाच दिवा लावायचा, म्हणजे जेवढं लवकर होईल ना तेवढा तो दिवा लावायचा आणि आपल्या दरवाजावर प्रकाश करायचा आहे. ऑलरेडी लाईट वगैरे सगळं असतं, पण प्रत्येकाची एनर्जी असते. तुमच्या दिव्याची एनर्जी वेगळी असते, तुमच्या लाईटच्या बल्बची एनर्जी वेगळी असते. तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तसंच तुम्हाला मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी तुम्ही खीर, आठवणीने खीर करायची. दुधाची खीर असते ना, कोणतीही व्हाईट कलरची जी खीर असते ना, ती लक्ष्मीला तुम्हाला प्रसाद म्हणून करायची आहे. किंवा तुम्ही जो महाप्रसाद रात्री बनवणार आहात, जेवण बनवणार आहात, त्यात व्हाईट कलरची म्हणजे दुधाचा वापर केलेली खीर असावी. दुधाचा पदार्थ एक असावा जो लक्ष्मीला प्रिय आहे, तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याच्याबरोबर कमळाचं फूल लक्ष्मीला क-, अर्पण करायला विसरू नका. शिवाय गोड पान लक्ष्मीला अतिप्रिय आहे, अतिप्रिय आहे लक्ष्मीला पान. जी आपण विड्याची पानं खातो ना, ती पानं आणायची आहेत. एक विडा, दोन वेलची आणि दोन आपले लवंग आणि थोडंसं मध वरून घालायचंय. आणि हा विडा, गोड विड्याच्या पानाचा नैवेद्य म्हणा, प्रसाद म्हणा, तुम्हाला लक्ष्मीला अर्पण करायचंच आहे. तर या गोष्टी जर तुम्ही केल्यात ना तर तुम्हाला लक्ष्मी प्रसन्न होईल आणि त्या मनीची इच्छा सुद्धा पूर्ण होणार. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी मंत्र जाप सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. ओम ह्रीम श्री लक्ष्मी भ्यो नमः हा महालक्ष्मीचा मंत्र आपल्याला उपवासामध्ये कंटिन्यू बोलायचा आहे. समजा गुरुवारी तुमचा उपवास आहे तर तुम्हाला कंटिन्यू बोलायचाच आहे, पण मार्ग मार्गशीर्षच्या संपूर्ण महिन्यामध्ये ओम ह्रीम श्री महालक्ष्मी भ्यो नमः या मंत्राचा जप करून आपल्याला स्वतःला पवित्र करून घ्यायचं आहे. आपलं, अ, आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या आत्मचिंतन, असं आत्मचिंतन त्या मंत्राचं झालं पाहिजे की तो मंत्र सिद्ध झाला पाहिजे.
कुठचीही गोष्ट सिद्ध केल्याशिवाय होत नाही. तर महालक्ष्मीचा हा मंत्र फक्त गुरुवारीच बोलून चालणार आहे का? तर नाही, पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला कंटिन्यू ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी भ्यो नमः हा मंत्र बोलायचा आहे आणि स्वतःला सिद्ध करून घ्यायचा आहे त्या मंत्राने. तरच तो मंत्र तुम्हावर तो त्याची जादू दाखवेल आणि तुमच्या मनाची इच्छा पूर्ण होईल आणि लक्ष्मी प्राप्तीचे हेच खरं रहस्य तुम्हाला उलगडून जाईल. आणि लक्ष्मी प्राप्तीचे हे रहस्य तुम्हाला कोणीही सांगणार, अगदी सोपं आहे, फक्त मंत्र आहे. तो काय आहे, गुरुवारी बोलायचं असं पुस्तकात लिहिलेलं आहे, पण मार्गशीर्ष महिन्यात पूर्ण महिना जर तुम्ही जर बोलत राहिला तो मंत्र तुम्हाला सिद्ध होईल. आणि आपण काय होतं, कधी कधी मंत्र भरपूर वेळा बोलले जातात आणि ते आपल्याला सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. असं नाही की फक्त गुरुवारीच बोलायचं आहे, पूर्ण महिना बोला तुम्ही, त्याची एनर्जी वेगळी आहे. मार्गशीर्ष महिन्याची एनर्जी अशी स्पेसिफिक एनर्जी मार्गशीर्ष महिन्याची सुद्धा आहे. लक्ष्मी प्राप्तीचा महिना आहे, त्यात जर तुम्ही लक्ष्मीचा मंत्र जर सिद्ध केला तर तुम्ही कुठून कुठे पोचाल बघा. तर व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.